नमस्कार, जय शिवराय. मी माधव तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावा. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील. तुमच्या माझी सर्व इच्छा पूर्ण हो. तर आज आहे अंगारक चतुर्थी, तर तुम्हा सगळ्यांना चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. तर सकाळी देवपूजा नॉर्मल केली होती, प्रसाद वगैरे ठेवला होता, खिचडी बनवली होती त्याच्याच. तर आता म्हटलं सगळं देवघर क्लीन करून घ्यावं, म्हणजे संध्याकाळी फुलं नैवेद्य वगैरे ठेवता येईल. मग आता वेळ आहे तर सगळं कामावरलं म्हटलं क्लीन करून घेते आता आणि तुमच्यासोबत ते शेअर करते. तर उपवास म्हटला तर मला चहा लागतोच, कारण चहा जर नाही घेतला ना मग खूप डोकं दुखतं, कारण उपवासाच्या दिवशी जास्त काही खाल्लं जात नाही, त्यामुळे अदरवाईज नसलं तरीही चालतं, एक टाईम घेते मी फक्त. त्यानंतर इथं कढईमध्ये मी हिरवी मिरची टाकलेली आहे तळण्यासाठी, कारण खिचडीसोबत हिरव्या मिरच्या खूप चांगल्या लागतात, म्हणजे मस्त लागतात आणि टेस्टही वेगळी लागते. पण ह्या मिरच्या खूप तिखट होत्या, खाल्ल्यानंतर कळालं आम्हालाही, खूप म्हणजे खूप भयानक तिखट. त्यानंतर त्याच कढईमध्ये मला साबुदाण्याची खिचडी परतवायची होती, तर मग मी तेल थोडंसं कमी केलं आणि त्यामध्ये जी हिरवी मिरची बारीक करून मिक्सरमध्ये वाटण करून घेतलं होतं ते टाकलं. तुम्ही कट करूनही टाकू शकता, पण या अशी जर टाकली ना तर खिचडी एकदम मस्त होते. त्यानंतर त्यामध्येच मी जे शेंगदाणे आहे भाजून घेतलेले आहे, त्यानंतर त्याच्यामध्ये जो शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे छान परतून घ्यायचा. त्यानंतर मी जो साबुदाणा रात्री भिजू घातलेला होता तो टाकला आणि छान परतून घ्यायचा. सुरुवातीला थोडासा गॅस कमीच ठेवायचा आणि नंतर थोडंसं फुल करायचा, कारण की काय होतं खूप जास्त कमी केलं ना तर साबुदाणा कडक होतो आणि खूप जास्त फुलही केलं तर क म्हणजे खाली करपले जातो, त्यामुळे मीडियमच ठेवायचा आणि छान परतून घ्यायचा. तुम्ही ते बघू शकता एकदम मोकळा झालेला आहे. साबुदाण्याचं कसं असतं ना, खूप जास्त पाणी झालं ना तर मग साबुदाणा व्यवस्थित भिजला जात नाही, जास्त झालं तर मग गाळ होतो, म्हणजे चिखल होतो, गोळा होतो, साबुदाण्याचा लचकं होतो आणि कमी झालं तर मग कडक होतो. हा तर डीमार्टचा जो मोकळा साबुदाणा भेटतो तोच आहे. फक्त मी इथं दोन वाट्या साबुदाण्यासाठी एक ग्लास पाणी ठेव टाकलेलं होतं, त्यातलं कमी केलं, म्हणजे स्वच्छ धुवून घेतलं होतं दोन चार वेळेस आणि त्यानंतर मग ही प्रोसेस केलेली. तुम्ही असं करू शकता. त्यानंतर दोन बटाटे उकडून घेतलेले होते ते टाकले, छान मिक्स करून घ्यायचं आणि मस्त अशी खिचडी परतून घ्यायची. तुम्ही ते बघू शकता मस्त खिचडी आता परतत आलेली आहे आणि जवळपास परतून झाली. त्यानंतर मग बाप्पासाठी प्रसाद काढला, जे आपण बनवतो ते ठेवलं तरी चालतं. संध्याकाळी तर खीर चपाती बनवणारच आहे, तरी पण ते इथं मस्त खिचडी तयार झालेली आहे. बाप्पाचं प्रसाद ठेवला, त्यानंतर दर्शन घेतलं. सकाळची देवपूजा ऑलरेडी झालेलीच होती, ते काही तुमच्यासोबत शेअर केलं नाही. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता मस्त लिंबू मिरची आणि त्यानंतर दहीसोबत मस्त खिचडी खाल्ली. तर खिचडीचा नैवेद्य दाखवला होता आणि देवपूजा वगैरे करून घेतली होती. तर आता हे देव वगैरे क्लीन करते आणि मग तुमच्यासोबत शेअर करेल मी बाकी सर्व काही. आणि त्यानंतर मग सगळे कामं आवरल्यानंतर चार वाजता म्हटलं चला देवघर क्लीन करून घेऊ, कारण आज चतुर्थी पण आहे आणि मस्त देवघर स्वच्छ केलं तर प्रसन्नही वाटतं. तर म्हटलं चला आता देवघर क्लीन करून घेते.
तर सर्वात आधी जे सामान आहे छोटं छोटं ते सर्व मी एका ताटामध्ये काढून घेतलं. दिवा, अगरबत्तीचं स्टँड, त्यानंतर देव जे आहे, त्यानंतर हे जे अगरबत्ती वगैरे आहे, मोठे फोटो आहे देवांचे, ते सर्व काही. आणि आत्ताच मी क्लीन करूनच लावलेलं होतं, तरी पण मग असं काही उपवास वगैरे असेल, काही जर असेल म्हणजे काही सण वगैरे असेल तर देवघर क्लीन केलं जातं. आणि असे पंधरा दिवसातून आठ दिवसातून एकदा होतं, जसा वेळ भेटेल तसं. तर म्हटलं चला सगळं क्लीन करून घेऊ. आणि रोज डेली देवपूजा मी करते आणि यांना जर वेळ असेल तर मग ते करतात, त्यांच्या टायमिंगनुसार असतं. बाकी तर मीच करते. आणि जो वरती फोटो ठेवलेला आहे तर त्याला लावण्यासाठी काही जागा नाही, तो पर्याय नसल्यामुळे मग तिथंच ठेवते. तर आणि आतमध्ये मंदिरामध्ये एवढं स्पेस नाही आहे, तर मला पायरीचं मंदिर घ्यायचं आहे. बघू आता कधी मुहूर्त निघेल आणि कधी तो योग जुळून येईल. आणि जेव्हा देवाची इच्छा असते तेव्हा सर्व काही गोष्टी घडतात. तुम्हालाही माहीत आहे, आपण किती प्रयत्न केले तर ते काही आपल्याला भेटतच नसतं असं मला तरी वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते नक्की सांगा. त्यानंतर इथं मी ओला कपडा करून सर्व जे देव आ आज मंदिर आहे ते सर्व स्वच्छ करून घेत आहे आणि वरतूनही पुसून घेतलं. तिथे जास्त काही वस्तू नसतात, फक्त नवनाथ महाराजांचा ग्रंथ आहे तो ठेवते वरती, कारण दुसरीकडे मग ठेवता येत नाही त्यामुळे. आणि मग बाकीच्या वस्तू आहेत, देवाचे फोटो वगैरे तेच असतात, बाकी जास्त काही मी देवघरामध्ये ठेवत नाही. आणि ज्या मूर्ती वगैरे आहे रोजची देवपूजासाठी तर ते तुम्हाला दिसेलच पूर्ण लावून झाल्यानंतर, काढल्यानंतरही तुम्ही बघितलंच असेल. तर सर्व बाजूनी आतमध्ये वगैरे व्यवस्थित छान देवघर मी इथं क्लीन करून घेत आहे. आणि पिल्लूची मध्ये बडबड चालूच असते, तो झोपेल असेल तोपर्यंतच निवांत असतो. बाकी जे मी काम करत असेल किंवा असं जर व्हिडिओ एडिट कसं करत असेल तर त्याची बडबड चालूच असते आणि त्याला काही पर्यायच नाही आहे. त्यामुळे मी कधी कधी तसंच करते. आणि त्याला शांत बस म्हटलं ना तर तो अजिबात शांत वगैरे पुसत नाही. तर त्यानंतर देवाचं बस नाही तर देव मंदिर साफ करण्याआधीच मी धुवून ठेवलेलं होतं, त्यामुळे ते बाकीचं साफ करण्यापर्यंत माझं साफ म्हणजे सुकून गेलं धुवून ठेवल्यानंतर, तर ते टाकून घेतलं. त्यानंतर सर्व देवांचे जे फोटो आहे माझ्याकडे नवनाथ महाराजांचा तो से एकत्रच आहे. तो मला आम्ही जेव्हा तिकडं जात होतो याला कानिफनाथ महाराजांना तेव्हा मी आणलेला होता, म्हणजे काकांनी घेऊन दिलेला आणि आताही आणलेला आहे. पण अजून हा चांगला आहे, म्हटलं हा राहू देऊ, मग नंतर हा पाण्यात टाकून मग दुसरा ठेवता येत. त्यामध्ये सर्व देव आहे, नवनाथ महाराज, गुरुदेव दत्त. त्यानंतर हा माता लक्ष्मीचा आहे, तर हाही छान आहे. आमच्या लग्नापासूनच हे सर्व काही फोटो आहे, तर हेही मस्त छान असे क्लीन करून ठेवते आहे. तर त्यानंतर जी आता जो छोटा फोटो आहे ना तर तो आम्ही पारनेरला हिल गेल पारनेरा हिल जे आहे तिथं गेलो होतो. तर चामुंडा देवी, दोन तीन देवी आहे तिथं. आता खूप दिवस झाले त्यामुळे आता मलाही आठवत नाही कोणत्या कोणत्या देवी आहे, पण छान आहे. वरती चढून जावं लागतं पावसाळ्यामध्ये, ते एकदम मस्त वाटतं. तर आम्ही गेलेलो तिथे आणि मस्त आहे. जेव्हा पूर्ण देवघर त्यानंतर देवही क्लीन केलेले आहे, तुम्ही बघू शकता निघालेले आहे. तर ही मूर्तीचा कलर असा का होते काय माहिती का, ते लोकांनी फसवलं. आम्ही तुळजापूरवरून आणली. आणि इकडं हार वगैरे, त्यानंतर यांचे फेटे वगैरे, स्वामी समर्थ महाराजांचा, साईबाबांचा सर्व काही क्लीन केलेलं आहे. श्रीयंत्र वगैरे सर्व. आता थोड्या वेळाने फक्त स्वयंपाक नैवेद्य वगैरे करेल. तर कसं वाटतंय नक्की सांगा. फक्त आता दिवा आणि जे अगरबत्तीचं स्टँड आहे ते ठेवायचं राहिलेलं आहे. तर पूर्ण असं क्लीन केलेलं आहे. आता फुलं वगैरे पण आणलेले आहे. फक्त जे व्हायला नको ते हो नाही झालं म्हणजे बरं होईल.
त्यानंतर संध्याकाळी मी इथं खीर चपाती तुम्हाला म्हटलं तसं ते बनवायचं होतं, तर त्यासाठी मी तांदूळ स्वच्छ धुवून घेतले, भाजून घेते. नाही धुतले तरीही चालतात, पण कसं धुवून घेतलं तर मग काही जर घाण वगैरे असेल तर क्लीन निघतात आणि असं तुकडा होईपर्यंत छान भाजून घ्यायचा किंवा मग असे भाजून तुम्ही त्यानंतरही पाण्यात भिजू घालू शकता. पण अशी मी पावडर करून अशी मी खीर बनवते. याआधी बहुतेक मी एकदा व्हिडिओ शेअर केलेला आहे, नसेल बघितलं तुम्ही तर बघू शकता, चॅनलवरती आहे. तर त्यानंतर मग लगेच मी त्याच तव्यावरती म्हटलं तर तवा गरम आहे, तर कणिक आद ऑलरेडी आधीच भिजवलेली होती, तर म्हटलं चला चपाती करून घेऊ. तर पहिले चपाती करून घेते. तर यामध्ये मी तर तुम्ही म्हणाल हे येल्लो कलरचं तेल, तर येल्लो नाही, ते मोहरीचं तेल आहे जे मी लोणचं बनवण्यासाठी आणलं होतं, ते अर्धा लिटरच यूज झालं. मग असं चपाती वगैरे भाजीमध्ये यूज करते आणि चांगलंही असतं. तर कधी कधी फक्त एवढंच आहे का त्यामुळे चपाती फुगत नाही जास्त काही, जसं आपण फुगत म्हणजे बाकीच्या तेलाच्या फुगते असं मला वाटतं. बाकी काही असो, कधी कधी फुगतात, कधी कधी फुगत नाही. आता बघू काय होतं ते. तर मस्त इथं पाच सहा चपाती मी बनवून घेत आहे. उपवास म्हटलं तर थोडं जास्त जेवण लागतं, कारण एक चपाती मग मी एक्स्ट्रा बनवते उपवास सोडायचं असेल तर, कारण मग भूकही लागलेली असते बाकी वगैरे. आणि नैवेद्य बनवायचा होता, तर झालं असं की नेमकं माझे पिरियड येऊन गेले, मग त्यामुळे नैवेद्य वगैरे काही बाप्पाला दाखवता आलं नाही, पूजा वगैरे मग यांनाच करावी लागेल आता. तर बाकी नाही तर मग मला मोदक वगैरे सर्व काही बनवायचं होतं, पण काय म्हणतात ना, त्यामुळे मग मोदक वगैरे काही बनवलं नाही आणि नैवेद्य दाखवता आलं नाही, फक्त पूजा वगैरे मग हे करतील. तर मस्त टम्म चपाती फुगलेली आहे, तुम्ही ते बघू शकता. तर मस्त आता मी चपाती करून घेते आणि त्यानंतर मग तुम्हाला पुढे रेसिपी शेअर करणार आहे खीरची. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघत राहा. तर इथं मी खिरीसाठी लागणारं सर्व साहित्य काढून घेतलेलं आहे. खोबऱ्याचा किस, त्यानंतर चारोळी, काजू, बदाम आणि मनुके. मनुके मला आवडत नाही पण यांना आवडतात. बाहेर तुम्ही इथे बघू शकता मस्त छान असं उजेड पडलेलं आहे, असं वाटतं लाईटच लावलं मला आधी वाटलं. तर आता संध्याकाळचे सात वाजलेले आहे, पण कधी कधी आभाळ एकदम वेगळंच दिसतं ना, तर तसं आहे. तर मस्त छान दिसत होतं, म्हटलं चला तुम्हालाही दाखवूया. त्यानंतर मग इथं मी खीर बनवण्यासाठी घेतली, तर पातेल्यामध्ये आधी मी तूप टाकते, कारण मला इथं शेवया पण टाकायच्या आहेत. तर शेवया थोडेसे भाजून घेते, म्हणजे कसं खीर व्यवस्थित छान होते. तर त्यामुळे मग आणि शेवयाची टेस्टही मस्त लागते, त्यामुळे म्हटलं चला शेवया भाजून घेऊया. आणि त्यांनी दूध आणलेलं होतं, तर मग दूधही तापायला ठेवलं. तर सर्वात आधी तर शेवया मी परतून घेत आहे आणि त्या सगळ्या शेवटी टाकायच्या असतात खिरीमध्ये, त्यामुळे तर छान असं भाजून घेते. तर खूप जास्त तूप गरम झालं होतं म्हणून मी गॅस बंद केलं होतं, कारण हे शेवया एकदम पातळ असतात आणि त्या लगेच खाली लागतात, त्यामुळे तर इथं मी छान परतून घेते. परतून घेतल्यामुळे काय होतं, एक खिरीला टेस्टही मस्त येते आणि खीरही शेवयाची ह्या छान लागते. हे संक्रांतीच्या वेळेस विकायला आलेल्या होत्या, हा बहुतेक तेव्हाच आलेल्या आणि चांगल्या थोडेसे शिल्लक होत्या. अजून एकदा दोनदा तरी खीर होईल असे पिल्लूलाही मी दुधामध्ये देत असते. तर इथं छान परतून घेते आणि त्यानंतर मी एका भांड्यामध्ये काढून घेते आणि थोडंसं पाण्याने पातेलं धुवून त्यामध्येच खीर परतवणार आहे. तर इथं मी पातेलं धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये पुन्हा तूप टाकायचं आणि इथं मी खीर बनवण्यासाठी खोबरं, त्यानंतर काजू, बदाम, चारोळी घेतलेली आहे आणि चारोळी आम्हाला प्रचंड आवडते खिरीमध्ये, ते एकदम मस्त लागते. तर मी इथं सर्वात आधी पातेल्यामध्ये तूप टाकलं, त्यानंतर जो खोबरं किसून घेतलेलं होतं ते टाकलं, जे सुकलेलं खोबरं असतं ते टाकलं आणि त्यानंतर ते छान परतून घ्यायचं. त्यानंतर मग बाकीचे ड्रायफ्रूट्स आहे, काजू, बदाम ते सर्व काही यामध्ये टाकून घ्यायचं.
आणि छान परतून घ्यायचं. आणि हे सर्व काही टाकल्यानंतर मग आपल्याला यामध्ये टाकायचं असतं जे तांदूळ मी तव्यावरती भाजून घेतलेले होते ते तांदूळ थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये त्याची बारीक पावडर करून घ्यायची. एकदम फेस फाईन पावडर करायची, थोडीशी जाडसर राहिली ना तरीही चालते, पण मग एकदम फाईन केली तर खीच जी खीर आहे ती छान होते. तर सर्व काही इथं ड्रायफ्रूट्स टाकले तेही छान परतून घ्यायचे. तर तुम्ही कोणत्या पद्धतीने खीर बनवतात तेही कमेंट करून सांगा. खूप सारे प्रकार आहे, भाताची बनवतात, साबुदाण्याची बनवतात, पण आम्हाला अशीच आवडते आणि मी अशीच बनवते. फक्त शेवयाचीही कधी कधी बनवते, पण ही तांदूळाची मस्त होते, त्यामुळे मग हीच बनवते. तर इथं ड्रायफ्रूट छान परतून झाले आणि जसं की मी तुम्हाला म्हटलं जी पावडर होती तांदूळाची ती टाकली, तीही छान तुपामध्ये मंद आचेवरती छान परतून घ्यायची. गॅस कमीच ठेवायचा, नाही तर काय होतं ना लगेच खाली लागलं जातं आणि खिरीला तो वास लागतो, त्यामुळे गॅस हा कमीच ठेवायचा. छान परतून घ्यायचं. त्यानंतर मग यामध्ये मी पाणी टाकणार आहे. तर मग तुम्हाला जेवढं क्वांटिटीची खीर बनवायची तेवढं तुम्ही यामध्ये पाणी टाकू शकता. तर इथं मी दीड ग्लास पाणी टाकलेलं होतं आणि बाकी सर्व काही दूध टाकणार आहे, कारण दूध जेवढं जास्त टाकलं ना तर तेवढी खीर छान होते. तर पाणी छान टाकलेलं पाणी टाकलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये जे एक उकळी काढून घ्यायची, म्हणजे कमीच गॅस ठेवायचा, नाही तर मग तांदूळ जे आहे ते लगेच त्यामध्ये गोळे बनतात. आणि तांद पाणी टाकल्यानंतर कंटिन्यू हलवत राहायचं जोपर्यंत याचं व्यवस्थित छान मिक्स होत नाही तोपर्यंत, म्हणजे गुठळ्या वगैरे काही होत नाही. त्यानंतर मग त्यामध्ये मी साखर टाकली, साखरही छान मिक्स करून घ्यायची व्यवस्थित, त्यामध्ये पूर्ण वितळू द्यायची. आणि सगळं काही करताना गॅस हा मीडियमच ठेवायचा. आणि त्यानंतर मग यामध्ये मी दूध टाकते. दूध तुम्ही तुमच्या अंदाजाने जेवढं घट्ट पातळ तुम्हाला खीर पाहिजे तेवढं टाकू शकता. आणि शेवया टाकल्यानंतर अजूनही खीर घट्ट होईल, त्यामुळे मी एवढी तुम्ही क्वांटिटी बघू शकता एवढी बनवलेली आहे. आणि तशीही नुसतं शेवयाची खीर मस्त होते. त्यानंतर साईडला मी इथं बेसन बनवत होते. आज कढईमध्ये बनवलं, कारण तव्यावरती बनवलं ना खूप गॅस वगैरे म्हणजे सगळी इकडे तिकडे सांडतं, म्हटलं चला एवढं वेळही नव्हतं माझ्याकडं, त्यामुळे मग मी आज कढईमध्येच बनवत होते आणि इकडं खीरही बनवत होते. तर दोन्ही कामं सोबतच सुरू होती. तर तुम्ही ते बघू शकता व्यवस्थित छान अशी खीर, आणि दूध टाकल्यानंतर खूप जास्त उकळू द्यायची नाही, त्यामुळे काय होतं असं फुटल्यासारखी खीर बनते.
बुधात्मा मामा प्रकृती स्वभाव करोन यज्ञ.
त्यानंतर मग यांनी आरती वगैरे केली आणि तुम्ही ते बघू शकता मस्त देवपूजा यांनीच आज केलेली आहे, कारण मला तर करायची नव्हती. तर कशी झालेली आहे नक्की कमेंट करून सांगा. नैवेद्य वगैरे काही दाखवलं नव्हतं आज, कारण तुम्हाला तर माहितीच आहे, असं असल्यानंतर चालत नाही. तर बाकी सर्व यांनीच केलेलं होतं. आज तर मस्त छान अशी देवपूजा झालेली आहे, फुलंही आणलेले होते. तर कशी वाटली तुम्हाला आजची देवपूजा तीही कमेंट करून नक्की सांगा. तर अशी आजची छोटीशी देवपूजा होती, तर कशी वाटली तुम्हाला नक्की सांगा आणि तुमच्यासोबत हे असं कधी घडतं का तेही सांगा. त्यानंतर मग आम्ही मस्त जेवण केलं, खीर चपाती आणि पिठलं. तर असा आता छोटासा व्हिडिओ होता, तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा कमेंट करू. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असेच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, bye.